बल्लारापूर तालुक्यातील विसापूर येथे मनसेच्या कार्यक्रमात भव्य पक्षप्रवेश. कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांचे नेतृत्व, मनसेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. चंद्रपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचे जिल्हा संपर्क अभियान सुरू असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरिता गावाखेड्यावर मनसेचे कार्यक्रम सुरू आहेत. दरम्यान बल्लारापूर तालुक्यातील राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या विसापूर या गावात मनसेच्या शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमासह इतर राजकीय पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्याचा मनसेत प्रवेशाचा कार्यक्रम मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या मार्गदर्शनाखाली विसापूर येथील मनसेचे जुने पदाधिकारी व आता मनसे जनहित कक्ष बल्लारापूर तालुका सचिव राजू लांडगे यांच्या नेतृत्वात दिनांक जून अठ्ठावीस ला आयोजित करण्यात आला होता. विसापूर गावात शाखा फलकाचे उद्घाटन करण्यात आले तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष महेश वासलवार, जनहित कक्ष विभाग जिल्हाध्यक्ष रमेश काळबांधे, सुनील गुढे, रोजगार स्वयंरोजगार सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज तांबेकर, जनहित कक्षाचे चंद्रपूर शहर अध्यक्ष पियुष दुपे, मनसे महिला सेनेच्या चंद्रपूर शहर अध्यक्षा वर्षा भोंबले, अनुप यादव इत्यादीची उपस्थिती होती. कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी पक्ष प्रवेश विसापूर राजू भाऊ लांडगे, बळीभाऊ नरुले शाखा अध्यक्ष किशोर नागापुरे, नारायण शिकारदार, दिलीप नान्ने, राकेश जवादे, रमेश शिवरकर, निलेश राऊत, नानाजी शिकारदार, जीवन मेश्राम, गंगाधर नान्ने, शिवा वाडिले, फरजना शेख, संगीता लांडगे, अमन थूल, प्रतीक चिकाटे, शरद गणवीर, राज आत्राम, परितोष मंडळ, कैलाश पाटील, आसिफ शेख इत्यादी मानसैनिकांनी प्रयत्न केले.